विविध योजनांसाठी शासनाकडून महापालिकेस प्राप्त अनुदान तसंच जमा खर्चात ताळमेळच नसल्यानं सावळ्या गोंधळाची स्थिती दिसत असून मोठा घोळ असण्याची यात शक्यता आहे.
शासनाकडून राज्यातील महापालिका असतील, जिल्हा परिषदा असतील यांना विविध विकास योजनांसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान प्राप्त होतं. या अनुदानातूनच विकास कामं करण्यावर विशेष भर दिला जातो. सोलापूर महापालिकेसही अनेक योजनांसाठी शासनाकडून मोठं अनुदान प्राप्त होतं. सोलापूर महापालिकेच्या मुख्य लेखापाल विभागाकडून प्राप्त माहितीनुसार सन 2024-25 या वर्षासाठी महापालिकेला एकूण 22 विकास योजनांसाठी 230,11,21,188 रुपये अनुदान प्राप्त झालं. यापैकी 208,84,06,176 रुपये खर्च झाले आहेत. शासनाकडून प्राप्त अनुदान आणि त्यांच्या एकूणच खर्चात मोठा घोळ दिसत असून जमा खर्चात ताळमेळच नसल्यानं संपूर्णपणे सावळा गोंधळ दिसून येत आहे. अनेक योजनांमध्ये प्राप्त निधीपेक्षा खर्च जास्त दाखवण्यात आला आहे. असं असेल तर मग वरचा खर्च अथवा पैसे कुठून आणले आणि ते कसे खर्च केले याबाबत कसलाच खुलासा नाही. विशेष म्हणजे मूलभूत सोयीसुविधा यासाठी 7,86,37,000 रुपये अनुदान प्राप्त झालं असून प्रत्यक्षात 34,39,64,189 रुपये खर्च दाखवण्यात आला आहे. काही योजनांमध्ये अनुदान जमा शून्य असं दाखवण्यात आलं असून खर्च मात्र 1 कोटी, 3 कोटी, 4 कोटी रुपये दाखवण्यात आले आहेत. या सगळ्या प्रकारात कशाचा पायपोस कशातच दिसत नाही. शासनाकडून प्राप्त निधी, प्रत्यक्षात खर्च झालेला निधी आणि शिल्लक अनुदान याची रजिस्टर नोंद मुख्य लेखापाल विभागानं ठेवलेली नाही. रजिस्टर नोंद ही अत्यावश्यक असताना ती का केली जात नाही? यात नक्कीच काहीतरी वादग्रस्त गोष्ट आहे, काहीतरी मोठं यात शिजतंय हे मात्र नक्की. मुख्य लेखापाल विभागच याला जबाबदार आहे असं या एकूणच सगळ्या आकडेवारीवरून दिसून येतं. निधीच्या जमा आणि खर्चात मोठी तफावत दिसून येत आहे. आणखी एक विशेष म्हणजे ज्या विकास कामांसाठी शासनाकडून पालिकेला निधी प्राप्त झाला आहे तो त्याच कामांसाठी खर्च करण्यात आला आहे की इतर ठिकाणी वळवण्यात आला आहे या संदर्भात ही कोणतीच माहिती उपलब्ध नाही. संबंधित खात्यात आलेलं अनुदान, त्यातून नेमकी कोणती कामं करण्यात आली याचीही खरं तर माहिती उपलब्ध हवी, मात्र या संदर्भातही सविस्तर माहिती उपलब्ध नाही. नगर अभियंता, सार्वजनिक आरोग्य अभियंता, घनकचरा, आरोग्य खातं आदींसाठी प्राप्त अनुदानातील खर्चाचीही सविस्तर माहिती नाही. खरं तर 3 वर्षात अशा पद्धतीनं किती सावळा गोंधळ आणि कारभार प्रशासकीय काळात झाला आहे याबाबत देखील शंकेला मोठा वाव असून 3 वर्षात प्राप्त अनुदानातील खर्च न झालेल्या रकमांचं काय? या अखर्चित रकमेचं काय? हा निधी शासनाकडं परत गेला की तो महापालिकेकडंच आहे, हे देखील गौडबंगाल आहे. प्राप्त अनुदानापैकी काही निधी शिल्लक आहे, त्याचं काय, हे देखील स्पष्ट नाही. सर्वात कहर म्हणजे ऑडिटबाबत ही गोंधळात गोंधळ अशी स्थिती असून शासनाकडून आलेलं अनुदान आणि खर्च याचं प्रतिवर्षी लेखापरीक्षण होणं गरजेचं आहे. ते केलं गेलं आहे का, हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. खरं तर विकास कामांवर अनुदान खर्च झाल्यानंतर लेखापरीक्षण होणं गरजेचं असताना काम करण्यापूर्वीच लेखापरीक्षण करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुख्य लेखापाल विभागाच्या कारभाराबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. हा सगळाच प्रकार प्रशासनाच्या एकूणच कारभाराबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उभं करणारा आहे. अनेक बडे अधिकारी आणि कर्मचारी यात सहभागी असल्याशिवाय इतका मोठा घोळ अथवा सावळा गोंधळ होणं अशक्य आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे सर्व काही चाललं असून प्रशासकीय कारभारातील अनेक धक्कादायक प्रकारांपैकी हा एक गंभीर प्रकार समोर आला असून हे केवळ हिमनगाचं टोक आहे. प्रत्यक्षात पाण्याखाली गैरकारभाराचा खूप मोठा हिमनग आहे. प्रशासकीय कारभार असल्यानं कोणाचाच अंकुश नाही. मग काय, संपूर्ण रान मोकळं, आपल्याला विचारतो कोण, अशा थाटात हा एकूणच कारभार सुरू आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर या सगळ्या धक्कादायक प्रकारांची चौकशी होणं आणि त्यातील बडे तसंच छोटे मासे दोघांनाही पुढं आणणं अत्यंत आवश्यक आहे. प्रशासन प्रमुख म्हणून आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे नेमकं कोणतं पाऊल उचलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. 3 वर्षांच्या एकूणच गैरकारभाराचं ऑडिट पहा IN SOLAPUR NEWSच्या बातमीपत्राच्या पुढील भागात.